तर नमस्कार मित्रांनो, अचानक भयानक धप्पा म्हणजे काय विषय माहिती आहे, आज तेलकट जरा दिसालोय, क्रीम लावलाय, बाकीचा काय विषय नाही. तर मी चाललोय हळदी कांडगावला, ठीक आहे. तर एक कोर्टातलं काम आहे, ते कोर्टातलं काम करणार आणि मग हळदी कांडगावला जाणार. रोहनदा तिथं वाट बघायला, त्यांनी जेवण केले आपल्यासाठी सगळ्यांसाठी. आता यश आला, यशला घेणार direct soft can job can direct Haldi Kandgaon chops can, असं टांगा फासकून लांगा होणार. तर भावानं डायरेक्ट तिथं भेटूया. Bye bye, love you. तर अशा तऱ्हेने दलिंदर माणूस आलेला आहे, बाहेर गेला बघा लाजते. आता कॉमामध्ये प्रॉमा करत गाडीवर सिपी can soft can. जय शिव. हो, गाडी बंद करा, गाडी चालू आहे माझ्या युट्यूबला.
कसा आहे हा?
या या. अहो, बंद करा गाडी चालत आहे ना माझ्याला. म्हणजे आमचं चॅनल असं पहिल्यांदाच टाकायच्या आधी कॉपीराईट पडू दे अशी इच्छा आहे का तुमची?
नाही, याला कॉपीराइट नाही.
हा कॉपीराईट आहे का बसा. कुठलं आहे, कसं आहे? एक बाई बाहेर, एक बाई एसी में, क्या इशे?
या की या गाडीत बसा.
काय जागा बिगा करून ठेवल्या.
काय विषय आत ये.
आलो पोरे.
पोरी खांदा बोर आलं पोरी.
हे जे गोव्यानंतरच सुख आहे हे खूप दिवसांनी अनुभवत आहे मी या गाडीत.
एका माडे निनरा अम्मा बोका एका मारा.
या पाग्यांदे, या पाग्यांदे.
अरे श्यामा ना बोक्यान रे नाड कुडती.
याड मूर्ती काड मूर्ती.
नाड कुडती.
हे असला विषय आधार असला विषय भावानो.
काच खाली घे, काच खाली घे आजा.
काय भाऊ तुला
ही काय है बे?
ए पृथ्वी उठ, पृथ्वी उठ.
नाही नाही नाही, मस्ती तुझी आहे. तर खूप कठीणानंतर शेवटी फायनली आपण त्या लोकेशनला आलोय. पण लोकेशनचं नाव मला माहित नाही. हे लोकेशन नाव काय रे?
Dhamot dam, back water.
Dhamot dam, Backwater असं काय तर आहे.
कडव्याने धुळा उडवलाय
तर खरंच भारी आहे, एक नंबर आहे, बघू शकता बघा.
ते बघायला.
आणि ह्याला लाज नसल्यागत
हा लाज नसल्या धुळा उडवलाय सगळ्या रस्त्यावर नालायकाने.
<laughs> नालायकाने म्हणून <laughs>
काय वाट लावली आयुष्याची.
खरंच लोकेशन एक नंबर आहे. लोकेशन मला आवडलं आणि शांत पार्टी करा एक नंबर जागा आहे. फक्त विषय इथं बाटल्याच येते, जरा बाटल्या कमी घेऊन या येताना, आणि आणला सा तर इथं टाकू नको, डायरेक्ट आपल्या आपल्या संघ घेऊन जावा, काही विषय नाही.
हे बघा तिथं पण पडल्यात बाटल्या, इथे तुम्ही
बाटल्यांचा विषय जास्त.
एंगेजमेंट, लग्न, वेडिंग
आणि हा हे स्वतःच छापून गेला, हा फोटोग्राफर आहे.
सगळं करू शकताय.
एंगेजमेंट असली खाली मेन्शन करतो आयडी, डायरेक्ट
एंगेजमेंट.
पृथ्वी बोलतोय.
जावा त्याच्यावर, डायरेक्ट विषय कट.
ऑलिम्पिक अकॅडमी विचार, ऑलिम्पिक अकॅडमी तिथं माझा मित्र थांबले बघ तुला.
आणि इथं तुम्ही येऊन स्विमिंग टँक पेक्षा पाहू शकताय.
हे बघा बाटली दाखव बाटली.
हा विचार तिथं कोणाला तर.
असलं का टाकू नका.
ॲडव्हर्टाईज झाल्या, 10,000 रुपये लावायचे एवढं मात्र करा.
चालते, थांब देतो 10,000. थांब. काय
ये बाबा ओम बघणी बागोदरी बघमासे
ए लवडी.
असाच कर की. सूर्य
खाली छातीवर डोरेमॉन. अरे मागं पण आहे डोरेमॉन, दोन दोन डोरेमॉन.
गांडीवर डोरेमॉन, पोटावर डोरेमॉन.
शी फॅमिली ब्लॉग आहे आपलं.
फॅमिली ब्लॉग आहे, त्यामध्ये
फॅमिली फ्रेंडली ब्लॉग आहे.
पुई टाकी दे, पुई काय पीप असं टाक रे.
बीप टाक बीप.
काय टाकू
नाही असं टाक,
बीप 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 टाक.
बीप बाहेर झालं नाही ना.
असं नाही, असं टाक, असं टाक.
ओके ओके गोंडसा काय विषय, केस
आणि आमचे आचारी कुठं अजून आलेले नाहीत.
तर होय होय, नाही असं टाक रे.
बिस खाली गेलाय. मित्रांनो खरंच एक नंबर जागा आहे आणि आम्हाला पण लोकेशन जेवण कराय एक नंबर गावले. मागं बघू शकताय, जरासा विषय कचऱ्याचा विषय जरा साफसीफ केले की नाही. दोनदा काय म्हणताय तुमचं?
होय होय, बाटल्या लय आहेत तिथं आणि काचेच्या तर लयच पडल्यात, त्याने कोणा पाया बियात घुसलं. इथं माणसं लाकडं पण गोळा करायला येतात, तर त्यांना पण लागू शकते, काच बिच घुसू शकते.
मिळाला काय ते
तर काच बिच टाकू नका, बाकी काय विषय.
हा तेच विषय, बाकी विषय.
मिळालं का? थांबले बघा.
आणि जर तुम्हाला येत असलं तर बाटल्या घेऊन येऊ नका, बिना बाटल्यांचे. आणि बाटल्या घेऊन आला तर कॅरी बॅग मध्ये कॅरी करा आणि फेकून द्या कुठं बाहेर दुसरीकडे, नाहीतर काय तर करा. खरं इथं टाकू नका, एवढी चांगली जागा आहे राव, कशाला बात करायला. तू लाव तेवढा आता आपल्या खायला. असला विषय, काजूचा विषय मला सांगायला होता यांनी काजू आणणार आहेत म्हणून.
या शेगडी बिगडी मोठा विषय बाबा ह्यो.
हो का, काजू, दह्याचं पाकिट, ठीक आहे, तेल,
बोलाय
जेवणासाठी लागणाऱ्या सामग्री आमच्याकडे सगळे आहेत. तर आपण आता श्रीमंत आहे, एवढा श्रीमंत आहे की भाऊ लय श्रीमंत दगडूशेठ आहे आपण.
विषय काय करा.
तरी बाजारला जायला आता आपण तयार झालेलो आहे.
हे दार बंद करून घ्या.
एवढं एवढं पण मोठं बोलायला नाही, लक्षात ठेव.
म्हणलो विपुलला उद्या तू रोहनदाच्या इथे येणार आहे.
हा.
अरे आवाज ऐकू ना म्हणलो तुझा. एक थांब थांब 2 मिनिटात करतो.
केला.
इकडं मेन्शन स्टोऱ्या करायला आणि फोन कर. तुझ्या स्टोऱ्या लाईक करायला बघ की मी. आणि कधी तू
अरे ना, मी फोन केला का नाही तुला?
खूपच
I I I I, A बघ, आई शपथ, रे रे रे, असं पळून जाऊ नकोस.
भावा काय
खूपच वाईट वागलाय हा तुझ्याशी.
नाही नाही नाही, अरे विषय काय झाला, फोन केला काय? तू उद्या येणार आहे? माझा हरियाणाला बुकिंग नाही, रांगोळीचं रांगोळीचं बुकिंग आहे म्हटलास, रांगोळीचं बुकिंग आहे म्हटलास
काय काय नाही, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, हाय हाय थांब एक सेकंड. इथं फोन लावलेला.
तू, ते बुकिंग तू बुकिंग आहेस काय म्हटला नाही?
हा हाय, तसं नाही, माझी ऑर्डर आहे. अरे विपुलला कुठं आहेस तू?
हा, ऑर्डर आहे, मी येऊ शकत नाही, ठीक आहे म्हटलं.
हा येऊ शकत नाही.
सपला.
मला बोलायचं नाही तुझ्या संग रे,
अरे तू असं कर,
अरे खाली बस की, सरळ बस की असं.
नीट बस.
अहो सरळ काय आता
हा असं टेकून बस रे.
मला म्हटलं मी ऑर्डरला जाणार आहे आणि तोंड घेऊन इकडं आलाय की रे यो, बघ तोंड उन्हात काळे मीठ तोंड होऊन करून आलाय, खरं इकडं आलाय.
मी रोहनदाना पण रोहनदा म्हणलो मी येऊन तुम्हाला सांगतो म्हणलो. आणि तुला त्यासाठी
हो तोंड बघ झाले बघ,
तू फोन उचल रे, तू मला हार्ड करतोयस भावा.
हार्ड करतोय म्हण काय तरी.
हार्ड
अरे मग काय
हे वर तिकडे बघ, असं दही करून चाप कॅन असं.
करते का हार्ड?
हा पिळ पिळ पिळ, तू सुट्टी देणं पिळायचं काम करायचं आज तू. चिर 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 चिर, हा गारे गार.
गारगीर
दह्या टाकून झालं सांगा.
खाणं खिन.
लस्सी पण टाकी जरासं गोड.
प्रतिक्रिया काय तुझी हे बघून?
हे काय आता ह्यात हे घालणार.
हे घालणार काय, हे घालणार? हा सिक्रेट मसाला सांगू शकत नाही,
हे आपले आपले मसाले आहेत, हे सिक्रेट आहेत.
सिक्रेट आहेत, आम्ही सांगू शकत नाही कारण का तुम्ही कॉपी कराल घरी जाऊन.
ही बिर्याणी.
हे दोन मगर बघा कसे आहेत मगर, अजित मगर आणि श्रेयश मगर, दोन मगर आहेत पाण्यात. आणि आता तिसरा गोगल गाय चाललाय, आवराला गोगल गाय मगर तिसरी चापा चापा करून. ए चिंगळी चिंगळी चिंगळी, ए चिंगळी मगर, हो काय कसं आहे?
आवाज फुटना पाण्यात गेलो.
म्हण्या ए.
तर फायनली
ह्या दरावाड्यान भावाला जरा
बिर्याणी झाल्या. व्हिडिओ केला नाही कारण चार्जिंग पण नव्हतं माझ्या मोबाईलला आणि आता व्हिडिओ केलेला डायरेक्ट शेवटचा. तुम्हाला जाताना दाखवतो, काय विषय नाही. जरा चार्जिंग करतो. बिर्याणी आता टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो
चमचा.
कसं खायला बघा. डायरेक्ट डायरेक्ट भांड विषय. ए, तुझं थोबड काढ ना. सगळं क्रेडिट ह्या दोघा भावांना. हाच का जरा.
कुठे जाऊया? मासा खाऊया.
नंतर जाऊ की, घरात जातो, घरात जाऊन येतो.
रोयाला गाडी घेऊन जा, शहराच्या बाहेर राहा.
हे मालक आणि त्याचा भाऊ पृथ्वी. हे कसा आहे माणूस काय शी.